नमस्कार आमच्या सर्व दर्शकांना. आज आम्ही वर्धा लोकसभेसंदर्भात माहिती देणार आहोत. वर्धा लोकसभेच्या मैदानामध्ये पुन्हा तिसऱ्यांदा विजयी होण्यासाठी भाजपातर्फे रामदास तडस यांना पुन्हा तिकीट देण्यात आलेलं आहे. रामदास तडस यांना तिकीट मिळेल का? रामदास तडस यांचे वयानुसार तिकीट कटेल का? किंवा त्याचा असलेला एकूण ग्राफ याच्यावर बरंचसं मंथन करण्यात आलं, परंतु भारतीय जनता पार्टीने पुनश्च त्यांच्यावर विश्वास दाखवून त्यांना तिकीट दिलेली आहे आणि त्यांना विजयासाठी स्वतः नरेंद्र मोदी यांची आर्वीला सभा सुद्धा होत आहे. त्यानंतर राहिला समोरचा उमेदवार, महाविकास आघाडीतर्फे जो उमेदवार आहे तो शरद पवार गटाला ही जागा सोडण्यात आली. शरद पवार गटाने हर्षवर्धन देशमुख सारख्या मातब्बर नेता आमच्याकडे आहे असं म्हणून हा सोडवून घेतला. मात्र असंख्य उमेदवाराच्या शोधानंतर उसना काँग्रेसचा उमेदवार इथे आणून काँग्रेसच्या अमर काळे यांनी तुतारी चिन्ह घेतलेलं आहे. वर्धा लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये मोर्शी विधानसभेची काय भूमिका राहणार याविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. मोर्शी विधानसभेच्या सर्वच राजकीय पदाधिकाऱ्यांचं मनोगत आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मोर्शी विधानसभेमधील पक्षीय बलाबलानुसार कोण कोणासोबत आहे याचा थोडक्यात आपण आढावा घेणार आहोत. मोर्शी मतदारसंघामध्ये सध्या ज्यांनी तुतारी चिन्हावर हर्षवर्धनजी देशमुख यांचा जो काही पूर्णपणे गट आहे तो पूर्णपणे गट हा तुतारी सोबत सध्या दिसून येत आहे. काही प्रमाणात हर्षवर्धन देशमुखांना तिकीट न मिळाल्यामुळे नाराजी झाली की काय असं वातावरण मतदारसंघामध्ये असताना जरूर येथे झालेल्या सभेमध्ये हर्षवर्धन देशमुखांनी सर्वांचा खुलासा करून पुन्हा एकदा नव्या जमाने सर्व कार्यकर्त्यांना तुतारीच्या पाठीमागे येण्यासाठी भाग पाडलेला आहे. त्यानंतर दुसरा मोठा फॅक्टर आहे नरेशचंद्र ठाकरे गट. हर्षवर्धनजी देशमुख स्वतः जर उमेदवार असते तर नरेशचंद्रजी ठाकरे यांनी सुद्धा त्यांचं काम केलं नसतं. मात्र काँग्रेसवासी असलेल्या किंवा आता तुतारी हातात घेतलेल्या अमर काळे यांच्यासाठी विक्रम ठाकरे सुद्धा जीवाचं रान करत आहे. विक्रम ठाकरे सातत्याने मतदारसंघामध्ये फिरत आहे आणि तुतारी यांच्या विजयासाठी ते सातत्याने प्रयत्न करत आहे. त्यांच्यासोबत तिसरं एक नाव म्हणजे काँग्रेस ज्याचे सध्या आता जिल्हा उपाध्यक्ष ज्यांच्या ताब्यात काँग्रेस आहे असा गिरीश कराळे गट हा सुद्धा तुतारीच्या प्रयत्नरत आहे आणि तुतारीच्या विजयासाठी हा सुद्धा पूर्ण ताकदीने या मतदारसंघामध्ये काम करताना दिसून. उद्धव ठाकरे यांचा गट प्रचारामध्ये आघाडीत दिसत नसला तरी तो सुद्धा नगारा याच्या सोबत असल्याचं चर्चा एकंदरीत दिसून येत आहे. त्यानंतर आपण महाविकास युती या महाविकास आघाडीच्या नंतर युतीच्या तिकीट संदर्भात जेव्हा आपण चर्चा करतो, युतीसाठी सर्व भारतीय जनता पार्टीचे जे काही जुने नवीन गट असतील ते सर्वच्या सर्व गट ताकदनिशी रामदास तडस यांच्या विजयासाठी प्रयत्नरत आहे.
भाजपामध्ये खूप मोठं बंडखोरी होईल, भाजपामध्ये स्थानिक नेत्यांचा कुठेतरी फॅक्टर पडेल असं वाटत होतं. मात्र कोणत्याही राजकीय नेत्याचा कोणताच प्रभाव येथे दिसून येत नाहीये आणि एक संघपणे भारतीय जनता पार्टी रामदास तडस यांच्या पाठीमागे उभे आहे. त्यानंतर त्यांच्या सहकारी जो एकनाथ शिंदे गट आहे, एकनाथ शिंदे गटाची खूप मोठी ताकद या मतदारसंघामध्ये नाही आहे, परंतु या ताकदी व्यतिरिक्त जे आहे ते सोबत रामदासजी तडस यांच्यासोबत पूर्णपणे प्रामाणिकपणे काम करत आहे. त्याचप्रमाणे महत्वाची भूमिका अजित पवार गट, अजित पवार गट सध्या तरी इथे कोणताही दिसून येत नाहीये. आणि यानंतर या सर्व राजकीय पदाधिकाऱ्याच्या नंतर आमदार देवेंद्र भुयार, आमदार देवेंद्र भुयार अपक्ष असून आमदार देवेंद्र भुयारांचे जे काही सर्व कार्यकर्ते आहेत ते तुतारीचं काम करताना दिसून येत आहे त्यांच्यासोबत असलेले राष्ट्रवादीचे. मात्र आमदार देवेंद्र भुयार हे सध्या कोणत्याही प्रचारात आपल्याला दिसून येत नाहीये. अशी एकंदरीत परिस्थिती सध्या दिसून येत आहे. याही व्यतिरिक्त आता ही तुतारी वाजणार का कमळ फुलणार या संदर्भात राजकीय नेत्यांचं काय मत आहे हे आम्ही जाणून घेतलं आहे. चला चला तर आपण बघूया राजकीय नेत्याचं या संदर्भात काय म्हणणं आहे. या बातमीचे प्रायोजक आहे जनगारवा लोकसेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: सेंट्रल बँकेचे सर्व व्यवहार केल्या जातील. सेंट्रल बँकेसह इतर बँकेचे पैसे काढणे व पैसे देणे, इतरही व्यवहार केल्या जाईल. विनाशुल्क इलेक्ट्रिक बिल भरणा केंद्र, भारत गॅसची eKYC, railway तिकीटसह सर्व ऑनलाईनचे कामे तथा सर्व शेती संबंधीचे शासकीय कामे. आमचा पत्ता: दुंड्याबाबा मंदिर जवळ, केदार चौक, वरुड. आज आपल्यासोबत आहे मोरेश्वरजी वानखडे. काय सांगू शकाल तुम्ही, तुमच्या पक्षाच्या उमेदवाराचा काय लीड राहील?
आमच्या पक्षाचे उमेदवार रामदासजी तडस यांना मागच्यापेक्षाही यावेळेस जास्त लीड राहण्याची शक्यता आहे. कारण हा वर्धा लोकसभा मतदारसंघ जो आहे हा गांधीजीच्या वास्तव्याचा मतदारसंघ असून या मतदारसंघात पंजा हे चिन्हच गायब करण्यात आलं आहे.
गेल्या दोन वेळेच्या निवडणुकीमध्ये एवढा प्रभावी जो मुद्दा नव्हता, परंतु यावेळेस तिरळी कुणबी पाटील समाजाचा एकत्रीकरणाचा मुद्दा जरा जोर धरून आहे. या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
नाही, तिरळी कुणबी आणि पाटील हा समाजाचा किंवा ग्रामीण भागातला किंवा कुठल्या एका विषयाचा विषयच नाही. याचं कारण असं की रामदासजी तडस साहेब पहिल्या निवडणुकीत उभे राहिले तेव्हा सागरजी मेघे एक प्रभावी नेतृत्व तिरळी कुणबी समाजाचं त्यांच्या विरोधात होतं, तेव्हाही तिरळी कुणबी समाज एकत्र झाला नाही. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा चारुलता टोकसही तिरळी कुणबी समाजाच्या प्रभारावच्या चिरंजीव होत्या, तेव्हाही तिरळी कुणबी समाज एकत्र झाला नाही. हा प्रकार याच्या आधी ह्या काँग्रेसच्या नेत्यांनी यांच्याजवळ कोणती भूमिका विषय समाजासमोर मांडण्यासाठी नसल्यामुळे यांनी तिरळी कुणबी एकत्र व्हावं आणि अमर काळे तिरळी कुणबी समाजाचे आहे, तर समाजावर कधीही कुठलीही निवडणूक जात नसते.
ही निवडणूक नेते फक्त समाजावर नेतात, कारण त्यांच्या पायाखालची वाळू घसरली राहते, त्याच्यामुळं ते नेते त्या समाजावर नेण्याचा प्रयत्न करतात. तसं काहीही वातावरण आपल्या मोर्शी विधानसभा आणि वर्धा लोकसभा मतदारसंघात नाही आहे.
ते मोरेश्वरजी वानखडे यांनी लोकसभेसंदर्भात मुख्य स्पर्धक असलेला गांधीजीचा पंजा जिथून गायब झाल्यामुळे आम्हाला निवडणूक सोपी जाईल असं विधान त्यांनी केलेलं आहे. वर्धा लोकसभा संदर्भात आपण विविध राजकीय नेत्यांच्या जाणकारांच्या माहिती घेत असताना आज आपण मोर्शी विधानसभा निवडणूक प्रमुख अमित कुबडे यांच्याकडे आलेलो आहेत. अमित कुबडे जे सतत सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत स्वतः उमेदवार असल्यासारखे प्रचार दौऱ्यावर आहेत, सातत्याने ते दौरे करत आहेत. एकंदरीत या दौऱ्याचा काय अनुभव आहे, काय आहे, आपण त्यांच्याकडे प्रत्यक्षात जाणून घेऊ. नमस्कार अमित भाऊ.
नमस्कार.
काय तुम्ही सांगू शकाल हा वर्धा लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात?
आपल्या वरुड मोर्शी निवडणूक प्रमुख म्हणून मी आता जवळपास 10 दिवसाचं जे नियोजन, गेल्या 10 दिवसाचं जे नियोजन आहे, यामध्ये पंचायत समिती सर्कल वाईज ज्या आढावा आणि मार्गदर्शक बैठका पक्षाच्या झाल्या, माननीय आपले राज्यसभा खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे यांच्या नेतृत्वात त्या आपल्या सभा झाल्या, आढावा बैठका झाल्या आणि त्या आढावा बैठकीतून आपला पुढचा प्रचाराचा रोडमॅप कसा आहे त्याची दिशा ठरवल्या गेली आणि शहराच्या सुद्धा आढावा बैठका झाल्या, त्यातसुद्धा मार्गदर्शन त्यांनी केले आणि आम्हीसुद्धा त्याचा तो रोडमॅप पूर्ण पुढचा ठरवला 10 दिवसाचा.
कोणत्या मोठ्या सभा या मतदारसंघामध्ये राहणार आहे?
तर 20 तारखेला मोदी साहेबांची सभा आर्वीला येथे होणार आहे आणि वरुड मोर्शीसाठी अजितदादाची आणि आणखी योगी आदित्यनाथांची सभा होणार असं चर्चा आहे, पण निश्चित व्हायचं आहे सभेचा आणखी.
तरी साधारणपणे या मतदारसंघामध्ये काय परिस्थिती रामदासजी तडस यांची राहील? मागच्या वर्षीचा लीड कायम राहील, जास्त राहील का थोडीशी टफ फाईट राहील?
नाही, आता खरा प्रचाराला आता उद्यापासून 15पासून सुरुवात होत आहे, कारण डोर टू डोअर प्रचार आणखी आता आपला सुरू झाला नाही. उद्या परवापासून पूर्ण पंचायत समिती, जिल्हा परिषद circle wise door to door प्रचार सुरू होईल आणि आता जे परिस्थिती आतापर्यंत जी आहे या परिस्थितीला अनुसरून पुढची परिस्थिती राहणार नाही, फार मोठा त्याच्यात चेंज होईल आणि आपण शेवटपर्यंत मागच्या वर्षीपेक्षाही जास्त आघाडी घेऊ मोर्शी वरुड मतदारसंघातून. साधारणतः 50,000 मताचा लीड आपण ह्यावर्षी वरुड मोर्शी मतदारसंघातून घेऊ.
वरुड मोर्शी मतदारसंघातून 50,000चा जवळपास लीड राहील असं अमित कुबडे यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. मोर्शी मतदारसंघामध्ये अमर काळे यांच्या प्रचारार्थ जीवाचं रान करणारे आणि सातत्याने गेल्या 10 दिवसापासून प्रचाराचा धडाका लावणारे विक्रम ठाकरे आपल्या सोबत आहेत. आपण आज त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय तुम्ही लढतीचं नेमकं समीकरण करणार आहात आणि काय तुम्ही सांगू शकता यावेळेस?
आपल्याला माहीतच आहे की जवळपास एक महिन्या अगोदर आपल्या पूर्ण भारत देशाचं लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आपल्या वर्धा लोकसभा क्षेत्रातील निवडणूक हे येणाऱ्या 26 एप्रिलला होऊ घातलेली आहे.
आणि या मतदारसंघात महाविकास आघाडीचे सन्माननीय अमरदादा काळे हे सन्माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सन्माननीय शरदचंद्र पवारसाहेब यांच्या पक्षातर्फे त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे. आणि या उमेदवारीमध्ये सन्माननीय अमरदादा काळे यांना मिळाल्याबद्दल आम्ही जो या वरुड आणि मोर्शी तालुक्यामध्ये एक अभियान या ठिकाणी राबवण्याचा संकल्प घेतलेला आहे, गाव टू गाव घर टू घर. त्या अनुषंगाने आम्ही 12 तारखेपासून प्रत्येक सर्कलनिहाय सकाळी 9 वाजतापासून तर रात्री 10 वाजेपर्यंत जवळपास 12 ते 13 तास सगळ्या सर्कलचे त्या ठिकाणी दौरे करत आहोत. आणि दौरे करत असताना असं लक्षात आलं की जो ग्रामीण भागातला मतदार असो किंवा शहरी भागातला मतदार असो, हा येणाऱ्या जो काही 10 वर्ष BJPचा जो कार्यकाळ गेलेला आहे त्या कार्यकाळापासून कुठेतरी कंटाळलेला मतदार या ठिकाणी दिसत आहे.
कोणत्या मोठ्या सभेचं आयोजन या संदर्भात आहे का आपल्या मतदारसंघामध्ये?
नाही, मोठ्या सभेचं आयोजनची काही मला त्या ठिकाणी कल्पना नाही आहे. जर कुठून वरतून जर त्यांच्या जर त्या ठिकाणी जर लागली तर निश्चितच आपल्याला सगळ्यांना माहिती पडेल.
या मतदारसंघामधून अमर काळे यांना काय लीड राहू शकतो किंवा काय लढत कशी राहू शकते, काय तुम्ही सांगाल?
नाही, हा जो तुम्ही आता जो शब्द वापरलेला आहे, मी या शब्दाशी मी तरी सहमत नसणारा व्यक्ती आहे, कारण मी जमिनीवर काम करणारा एक छोटासा कार्यकर्ता आहे. माझं काम एवढंच आहे की या वरुड मोर्शी तालुक्यातले जे काही आपले मतदार राजे आहेत त्यांच्यापर्यंत विनंती करायची आणि विनंती करून आपला उमेदवार हा कसा चांगला आहे हे पोहोचवण्याचं काम मी करत आहे. आणि कसं आहे, प्रत्येकाचं मत हे स्वतंत्र आलेलं आहे. जे कोणी असे हवेत बोलत असतात की आमच्या मतदारसंघातून 50,000चा लीड, 1 लाखाचा लीड, मला तो या ठिकाणी मूर्खपणा वाटते. कारण हा मतदार राजा हा पहिलेसारखा राहिलेला नाही आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून, वृत्तपत्राच्या माध्यमातून, TV news चॅनलच्या माध्यमातून त्याला प्रत्येक आपल्या भारतात, आपल्या वर्धा लोकसभा मतदारसंघात किंवा मोर्शी मतदारसंघात काय घडामोडी हे घडत असतात हे दैनंदिन त्याला रोज तो अपडेट त्या ठिकाणी ठेवत असतो. आपलं काम एवढंच आहे की बुवा आमचा या प्रकारचा उमेदवार आहे, आम्ही तुम्हाला विनंती करायला आलेलो आहोत आणि शेवटी ठरवणारा तो आहे, विनंती करण्याचं काम आपल्याला आहे. म्हणून मतदार राजा हा सुज्ञ झालेला आहे. ते लीड वगैरे मला माहिती नाही किती भेटणार काय भेटणार, पण माझा एक प्राथमिक प्रयत्न राहील की सन्माननीय अमर भाऊंना गाव टू गाव, घर टू घर, शहरातला वार्ड टू वार्ड, घर टू घर.
हे होते विक्रम ठाकरे यांचा लीडपेक्षा आपण मतदारापर्यंत कसं पोहोचू शकतो आणि आपली बाजू भक्कमपणे कशी मांडू शकतो अशी भूमिका त्यांनी इथे मांडलेली आहे. पाहत रहा SD Maharashtra news, Soham news. Cameraman Rahul जाधवसह swapnil ajankar, Warud.